सन्माननीय शशिकांत शिंदे साहेबांना मी सांगू इच्छितो, मी कुठल्याही प्रकारचं कॉलेज घेतलं नाही, संशोधन केंद्र घेतलं नाही, काही घेतलं नाही. त्या संदर्भात नवीन संशोधन केंद्र कुठेही या ठिकाणी मंजूर करण्यात आलेलं नाही. जुन्या संशोधन केंद्राला काही ठिकाणी ब्रिटिशकालीन संशोधन केंद्र होते, त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर अजिबात नव्हतं आणि म्हणून संशोधन केंद्राला प्रायोरिटी द्यावी अशी माझी धारणा आहे. सभापती महोदय, मी या संदर्भामध्ये नकारात्मक गोष्ट बोललो नाही. पूर्वीच्या मंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये घोषणा केलेली होती, मान्यता दिली होती, प्रशासकीय मान्यता मिळाली होती, परंतु फाईल वित्त विभागाकडे गेल्यामुळे वित्त विभागाने त्यांचे असे अभिप्राय नोंदवलेले आहेत की प्रत्येक पिकाला वेगळं संशोधन केंद्र या ठिकाणी घेता येणार नाही. त्यामुळे विद्यापीठामध्ये आपण असलेल्या संशोधन केंद्रामध्ये जे काय अद्रक संशोधन केंद्र आहे ते सुरू करावं. त्यांनी सुरू करण्याला विरोध केलेला नाहीये, फक्त अमक्या एका ठिकाणी करावं की नाही करावं, भांडवली खर्च गुंतवावं की नाही गुंतवावं, कारण तशा प्रकारचे अनेक प्रस्ताव, प्रत्येक पिकाचे प्रस्ताव वेगवेगळे या ठिकाणी राज्य सरकारकडे सादर झालेले आहेत. त्या संदर्भात नवीन संशोधन केंद्र कुठेही या ठिकाणी मंजूर करण्यात आलेलं नाही. जुन्या संशोधन केंद्राला काही ठिकाणी ब्रिटिशकालीन संशोधन केंद्र होते, त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर अजिबात नव्हतं आणि म्हणून संशोधन केंद्राला प्रायोरिटी द्यावी अशी माझी धारणा आहे. आणि सन्माननीय शशिकांत शिंदे साहेबांना मी सांगू इच्छितो, मी कुठल्याही प्रकारचं कॉलेज घेतलं नाही, संशोधन केंद्र घेतलं नाही, काही घेतलं नाही. नाही तरी सुद्धा धोरणात्मक निर्णय हा आम्हाला घ्यावा लागेल, कारण यामध्ये फक्त अद्रक संशोधन केंद्राचा विषय नाही, तर फणस संशोधन केंद्र आहे, केळी संशोधन केंद्र आहे, आणखी काही पिकांच्या संदर्भात संशोधन केंद्राची मागणी होईल. या संदर्भात धोरणात्मक निर्णय घेऊन या ठिकाणी संपूर्णपणे फाईल ही वित्त विभागाकडे, वित्तमंत्री महोदयाकडे या ठिकाणी आम्ही सादर करतो, राज्य शासनाला प्रस्ताव देतो आणि सन्माननीय सदस्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी निर्णय घेऊ आपण.